ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. आळंदी देवस्थान विश्वस्तांकडून गैरवर्तन झालेलं आहे असा आरोप केला जातोय. वारकरी माध्यम पोलिसांशी विश्वस्तांची अरेरावी सुद्धा पाहायला मिळाली. विश्वस्तांच्या वागणुकीमुळे वारकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. विश्वस्त निरंजन नाथ यांचा माध्यम प्रतिनिधींसोबत उद्धटपणे संवाद झालेला आहे अशी माहिती समोर येते. सूरज कसबे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सूरज, वारकरी माध्यम आणि पोलिसांशी सुद्धा या विश्वस्तांनी अरेरावी केल्याचं समजतंय, नेमका काय प्रकार घडलेला आहे त्या ठिकाणी?
ऋतुजा, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी काल पुणे शहरामध्ये मुक्कामी होती. पुण्यातील भवानी पेठेमध्ये असणाऱ्या विठ्ठल-रुक्मिणी मंदिरामध्ये काल पालखी विसावली होती. रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येण्याच्या अगोदर हा सर्व प्रकार घडले असल्याची माहिती समोर येते. संत ज्ञानेश्वर महाराज विश्वस्तांचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांची पोलीस आणि मीडिया प्रतिनिधी यांच्याशी अरेरावी आणि काही काळ बाचाबाची झाल्याचे चित्र पाहायला मिळालं होतं. त्यानंतर सर्वत्रच या संपूर्ण गोष्टीवर आता टीका होताना दिसते. दरम्यान याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं काय घडले असेल याचा आम्ही तपास करू आणि या सर्व जे विश्वस्त मंडळाची जी नेमणूक असते ते शासनाच्या पातळीवरती केली जात नसल्याची देखील माहिती समोर येते. याबाबत आळंदी देवस्थानच्या वतीने काही खुलासा करण्यात येतो का? कारण हा जो व्हिडिओ आहे अरेरावी करतानाचा हा संपूर्ण आता माध्यमांमध्ये प्रसारित होताना दिसतो. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणी आळंदी देवस्थान काय भूमिका घेतं, आपली बाजू मांडतं का, काल जे काय घडलं ते खरंच चुकीने घडलं का, हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. ऋतुजा,
त्यांच्या गैरवर्तनाचं नेमकं कारण समजू शकलेलं आहे का? नेमका कोणत्या गोष्टीवरून तिथे वाद झालेला होता याची काही माहिती मिळते?
ऋतुजा, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माऊलींच्या ज्या पादुका आहेत त्यांचे दर्शन घेण्यासाठी काल भवानी पेठेतील विठ्ठल-रुक्मिणी मंदिरात येणार होते. त्यापूर्वी हा संपूर्ण प्रकार घडला. साहजिकच मुख्यमंत्री येणार, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पोलीस अधिकारी तैनात होते, मीडिया प्रतिनिधी देखील होते. त्यामुळे प्रोटोकॉलनुसार त्या ठिकाणी काही जे प्रोटोकॉलनुसार जे काही बाबी असतात ते करणं गरजेचे असतं. मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली, त्यांचा राग अनावर झाल्याचे चित्र पाहिलं. ज्यावेळेस माध्यम प्रतिनिधी समोर दिसले, पोलीस अधिकारी समोर दिसले, त्यामुळे अनावधानाने योगी निरंजन नाथ जे आहेत विश्वस्त मुख्य आळंदी देवस्थानचे, त्यांच्याकडून असं काही प्रकार झाल्याची माहिती समोर आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणी आळंदी देवस्थान काय आपली काय भूमिका मांडते हे बघावं देखील लागणार. ऋतुजा,
सूरज, विश्वस्तांच्या वागणुकीमुळे वारकऱ्यांमध्ये सुद्धा तीव्र नाराजी आहे असं समजतंय. आता या सगळ्या संदर्भात त्यांची नेमकी काय भूमिका आहे?
निश्चितच ऋतुजा, वारकरी संप्रदाय जो शांतताप्रिय मानला जातो, शांततेचा संदेश देणारा हा वारकरी संप्रदाय, तो साहजिकच जे वारकरी संप्रदायाला मानणारा जो वर्ग आहे आणि हे आळंदी देवस्थानचे जे विश्वास आहे त्यांची ही वागणूक जी अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे आता वारकरी संप्रदायाची देखील जे विश्वस्त मंडळ माफी मागणार हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. कारण वारकऱ्यांच्या आपल्या संतांच्या पोटी एक भावना असतात, आज श्रद्धा असते, त्यामुळे या श्रद्धेपोटी वारकरी बांधव त्या ठिकाणी आलेले होते, त्यांच्याशी सुद्धा अशा प्रकारचे वर्तणूक झाल्याचे दिसते. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणी आळंदी देवस्थान काय भूमिका घेतं हे देखील बघावं लागणार.
अगदी सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वादावर नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात.
मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू.